मुकुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. मुकुल, igatpuri ते amane हा शेवटचा शहात्तर किलोमीटरचा टप्पा आज लोकांच्या सेवेमध्ये रुजू होतोय. कार्यक्रमाचं आयोजन कसं करण्यात आलंय आणि काय वैशिष्ट्य आहेत या शेवटच्या टप्प्याची?
प्रज्ञा, samruddhi mahamarg हा सातशे एक किलोमीटरचा महामार्ग आहे. आतापर्यंत सहाशे पंचवीस किलोमीटर रस्ता हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला होता. तीन टप्प्यामध्ये याचं वेगवेगळ्या वेळी उद्घाटन देखील करण्यात आलेलं होतं. आज शेवटचा टप्पा शहात्तर किलोमीटरचा टप्पा आहे. बारा वाजता साधारणतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर ते ह्या संपूर्ण समृद्धी महामार्गाचा जो हा tunnel आहे, बोगदा आहे, याची पाहणी करतील, रस्ता कामाची पाहणी करतील आणि याचं उद्घाटन झालं असं घोषित केलं जाणार आहे. हा शहात्तर किलोमीटरचा टप्पा सर्वाधिक आव्हानात्मक असा टप्पा होता सातशे एक किलोमीटरच्या समृद्धी महामार्गावर, कारण या टप्प्यामध्ये पूल आहेत, मोठमोठे बोगदे देखील आहेत. आत्ता जो आपण हा बोगदा बघत आहोत हा igatpuri पासून याची सुरुवात होते आणि याचा जर शेवट कुठे होत असेल तर तो ठाणे जिल्ह्यामध्ये, म्हणजे दोन जिल्ह्याचं अंतर केवळ आठ ते नऊ मिनिटांमध्येच कापता येणार अशा स्वरूपाचा हा बोगदा आहे. या ठिकाणी साधारणतः पाच वेगवेगळे बोगदे आहेत, त्यापैकी हा सर्वाधिक म्हणजे महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा बोगदा म्हणून या बोगद्याकडे बघितलं जातं. याची उंची जर आपण बघितली तर ती साधारणतः नऊ पूर्णांक बारा मीटर उंच याची उंची आहे. या बोगद्यामधनं शंभर किलोमीटर पर आवर या ताशी वेगाने प्रवास देखील करता येणार आहे. त्यामुळे अत्याधुनिक असा हा बोगदा बनवण्यात आलेला आहे. इथली अग्निशमन जी यंत्रणा आहे, एखाद्या वाहनाचा अपघात झाला, त्याला आग लागली तर ती आग तत्काळ कशी विझवता येईल यासाठीची जी यंत्रणा आहे तर ती भारतातील पहिल्यांदा या बोगद्यामध्ये तशी यंत्रणा राबवण्यात आल्याचा शासनाचा दावा आहे.
हो,
त्यामुळे
ठीक आहे,
हा बोगदा प्रवासाचा वेग देखील हा वाढवणार आहे, त्याचबरोबर वेळेची देखील बचत करणार आहे. एरवी आपण बघतो kasara ghat मध्ये अनेक वेळा वाहतुकीची कोंडी देखील होत असते, मात्र ती कोंडी टाळण्यासाठी या बोगद्याचा प्रामुख्याने उपयोग होणार आहे. आणि याचं जे प्रवेशद्वार आपण बघतोय, बोगद्याची इथून सुरुवात आहे आणि आकर्षक असे चित्र इथे काढलेले आहेत. मग warli painting असेल किंवा प्राण्यांचे चित्र असतील, त्याचबरोबर योग साधना करणारे असे वेगवेगळ्या चित्र काढून याचं जे प्रवेशद्वार आहे ते अत्यंत प्रशस्त असं करण्यात आलेलं आहे. नागपूर ते मुंबई साधारणतः अठरा तासाचं अंतर होतं तर ते आठ तासावर येईल. नागपूर ते शिर्डी ह्या प्रवासाला साधारणतः तेरा तास लागायचे तर तो पाच तासावर ते अंतर आल्याचा शासनाचा दावा आहे. त्यामुळे शेती वाहतूक असो, औद्योगिकीकरण असो, अशा वेगवेगळ्या कामांसाठी हा बोगदा अत्यंत उपयुक्त राहणार आहे. वेळेची बचत होणार आहे, इंधनाची बचत होणार आहे आणि प्रवास देखील सुखकर या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून होईल. आतापर्यंत तीन वेळा उद्घाटन झालेली होती. पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं होतं, त्यानंतर मुख्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं आणि नुकतंच पंचवीस किलोमीटर रस्त्याचं उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यावेळेस दादा भुसे यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं.
हो,
मात्र हा महत्वाकांक्षी प्रकल्प ड्रीम प्रोजेक्ट हा देवेंद्र फडणवीस यांचा होता.
बरोबर आहे. हा अत्यंत ड्रीम प्रोजेक्ट आहे युती सरकारचा आणि तो आज पूर्णत्वास जातोय, त्यामुळे हा क्षण ऐतिहासिक आहे महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातल्या राजकारण्यांसाठी सुद्धा. मुकुल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.